महत्त्वाच्या बातमीने सुरुवात करूयात. राज्यात गेल्या काही दिवसांपासून जोरदार पाऊस सुरू आहे. पावसामुळे अनेक जिल्ह्यात पूरस्थिती निर्माण झाली आहे. गेले 2 दिवस कोकणात सातत्यानं मुसळधार पाऊस पडत होता. मात्र आता पाऊस ओसरल्यानं कोकणात काहीसा दिलासा मिळाला आहे. मराठवाड्याच्या विविध भागात यंदाच्या पावसाळ्यात 148 मंडळांमध्ये अतिवृष्टी झाल्याची नोंद झाली. विशेष म्हणजे 27 मंडळांमध्ये दोनदा तर 2 मंडळांमध्ये तीनदा 100 मिलीमीटरपेक्षा अधिक पावसाची म्हणजेच अतिवृष्टीची नोंद झाली आहे. तर विदर्भात मराठवाड्याच्या विविध भागात यंदाच्या पावसाळ्यात 148 मंडळांमध्ये अतिवृष्टी झाल्याची नोंद झाली. विशेष म्हणजे 27 मंडळांमध्ये दोनदा तर 2 मंडळांमध्ये तीनदा 100 मिलीमीटरपेक्षा अधिक पावसाची म्हणजेच अतिवृष्टीची नोंद झाली आहे. यवतमाळ जिल्ह्याच्या महागाव तालुक्यातील अनंतवाडीला पैनगंगा नदीच्या पाण्यानं वेढा दिलाय. दरम्यान या गावामध्ये 60 ते 65 जण अडकलेले आहेत. दरम्यान या लोकांना हेलिकॉप्टरद्वारे रेस्क्यू करण्याचं काम सुरू आहे. नागपूरहून हेलिकॉप्टर हे अनंतवाडीत दाखल झाले. SDRFची टीम देखील अनंतवाडीत दाखल झाली आहे. यवतमाळच्या अनंतवाडीतनं हे लाईव्ह आपण बघतोय. या लाईव्हमध्ये जर आपण बघितलं तर या हेलिकॉप्टरच्या माध्यमातून आता तिथं अडकलेल्या लोकांचा रेस्क्यू केलं जाते, त्यांना वाचवण्यात येते, तिथून त्यांना दुसरीकडे हलवण्यात येते. नेव्हीचं हेलिकॉप्टर खास या ऑपरेशनसाठी इथं पाठवण्यात आलेलं आहे. सध्या यवतमाळच्या अनंतवाडीमध्ये ठिकठिकाणी पाणी भरलंय. ढगफुटी सदृश्य असा सगळा पाऊस झालेला आहे. त्यामुळे नदी नाल्यांना पूर आल्याचं आपण बघतोय. पुराचं पाणी जे ते ठिकठिकाणी शिरलंय, गावामध्ये शिरलंय. आणि आता ही एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण बघतोय ती यवतमाळच्या अनंतवाडीची, जिथे आता नेव्हीचं हे हेलिकॉप्टर जे आहे तिथं पोहोचलेलं आहे आणि त्या माध्यमातून तिथे अडकलेल्या लोकांना रेस्क्यू केलं जाणार आहे. SDRFची टीम तिथं पोहोचलेली आहे. SDRFची टीम आधीच त्यांच्या खास बोटीच्या माध्यमातून तिथं पोहोचली आहे. ज्या ज्या लोकांपर्यंत त्यांना पोहोचता येईल, ज्यांना त्या बोटीत टाकून दुसरीकडे हलवण्यात येईल त्या दृष्टीने त्यांचे प्रयत्न सुरू आहेत. यामध्ये हे पाणी जे आहे ते ठिकठिकाणी साचल्या कारणाने त्या गावापर्यंत जायचा रस्ता देखील पाण्याखाली गेलेला आहे किंवा तो रस्ताच वाहून गेला अशी परिस्थिती आहे. अशा परिस्थितीत तिथे पोहोचणं कठीण आहे. म्हणून एकतर दोनच साधन आहे, एकतर बोट ही पावसात देखील वापरता येऊ शकते भर पावसात, पण हेलिकॉप्टर हे जेव्हा वातावरण सगळं निवळतं, पाऊस नसेल, वारा नसेल तेव्हा या हेलिकॉप्टरला वापरता येऊ शकतं. आणि आता वातावरण आपल्याला काही अंशी आपण बघतोय की पावसाने उसंत दिलेली आहे, म्हणून आता हे हेलिकॉप्टर जे आहे ते बचाव कार्यासाठी म्हणून तिथे पोहोचलेले आहे. ज्या माध्यमातून ठिकठिकाणी जिथं लोक अडकलेले आहेत, बऱ्याचशा लोकांच्या घरामध्ये पाणी शिरलंय, त्यामुळे काही लोक ही छतावर देखील जाऊन बसलेली असावीत, गच्चीवर जाऊन बसलेली असावीत. अशा वेळी त्यांना तिथून लिफ्ट करून हेलिकॉप्टरच्या माध्यमातून दुसरीकडे हलवल्या जाईल, तसं ऑपरेशन जे ते राबवण्यात येईल. आणि आता ही दोन दृश्य आपण बघतोय, एकतर हेलिकॉप्टरने त्या लोकांना रेस्क्यू करण्यात येत आहे, दुसरीकडे NDRFचं देखील बचाव कार्य जे ते सुरू आहे. NDRF खास आपल्या सगळ्या साधनांसह आपल्या बोटीतनं तिथं पोहोचलेलं आहे. या मोटार बोटच्या माध्यमातून ते गावात काही घरांपर्यंत पोहोचले, जिथून लोक त्यांना आवाज देतात, वाचवण्याच्या संदर्भात खरं तर अपील करताना दिसत आहेत, त्या लोकांपर्यंत ही टीम जी इथे जाऊन पोहोचते आणि त्यांना तिथून ती वाचवून आणणार आहे. आणि ही दोन दृश्य आत्ता या क्षणाला अनंतवाडीच्या, यवतमाळच्या अनंतवाडीतली ही दृश्य आहेत, ज्यातनं आपल्याला कळू शकेल की झालेला पाऊस आणि या पावसानंतर निर्माण झालेली परिस्थिती नेमकी काय आहे. त्यामुळे या सगळ्या परिस्थितीत मोठ्या कसोटीने दोन्ही टीम जोरदार काम करतायत. महत्त्वाचा मुद्दा आहे तो जास्तीत जास्त गावातल्या लोकांना वाचवणं, त्यांना रेस्क्यू करणं, त्या दृष्टीने सगळे प्रयत्न जे आहेत ते सुरू झालेले आहेत. त्यामुळे राज्यभरातला पाऊस जर आपण लक्षात घेतला तर खास करून विदर्भामधल्या या यवतमाळमध्ये येलो अलर्ट जो आहे तो देण्यात आलेला आहे. पाऊस आणखीन होऊ शकतो. आतापर्यंत पावसाची नोंद जर आपण लक्षात घेतली तर ती 300 मिलीमीटरपेक्षा अधिकची असू शकते. अर्थात हवामान खात्याच्या वतीने त्याबद्दलचा अधिकृत आकडा जो आहे तो जाहीर करण्यात येईल. अधिक तपशील आपण जाणून घेणार आहोत. आमचे प्रतिनिधी भास्कर मेहरे आता क्षणाला आपल्याबरोबर आहेत. भास्कर, काय अपडेट?
विशाल, पाऊस जो आहे मध्येच थांबतो आणि पुन्हा सुरू होतो अशी या ठिकाणची एकंदरीत स्थिती आहे. मात्र गेल्या 2 दिवसामध्ये जो पाऊस झाला तो प्रचंड प्रमाणात पाऊस झालेला आहे आणि त्यामुळे या ठिकाणी नदी नाले जे आहे ते तुडुंब भरून वाहत आहे. अशातच महागावचं जे अनंतवाडी म्हणून गाव आहे या गावाला नदीच्या पुराने वेढलं आणि त्या ठिकाणी जवळपास 60 ते 65 नागरिक अडकून पडले होते आणि आता त्या नागरिकांना त्यांच्या बचावाचं कार्य या ठिकाणी सुरू झालं आहे हेलिकॉप्टरच्या माध्यमातून. त्यापूर्वी सुरुवातीला या स्थानिक प्रशासनाकडनं या नागरिकांना बाहेर काढण्याच्या सुरुवात केली होती, मात्र तशा प्रकारचे प्रयत्न त्यांचे असफल झाले आणि त्यामुळेच या ठिकाणी हेलिकॉप्टरला बोलवावं लागले. विशाल,
आपण ही दोन दृश्य बघतोय भास्कर, एक हेलिकॉप्टरने रेस्क्यू ऑपरेशन जे ते राबवलं जाते आणि SDRFचं देखील बचाव कार्य सुरू झालेलं आहे. या परिस्थितीत काही कळू शकलंय का की अनंतवाडीमध्ये नेमकी काय परिस्थिती, कारण घराघरात पाणी शिरलेलं आहे, लोकांना काही तिथून बाहेर काढण्यात आलंय का?
अगदी खरं आहे. हे जे गाव आहे हे नदीच्या काठावर वसलेलं गाव आहे आणि ज्यावेळेस नदीला मोठ्या प्रमाणात पूर जर आला तर गावाला त्या वेढा मारला जातो आणि त्यानंतर मग या ठिकाणच्या नागरिकांच्या जीवाला धोका निर्माण होण्याची शक्यता होते आणि अशातच यावेळेस सुद्धा आता गावाला नदीच्या पुराने वेढा मारलेला आहे आणि या नागरिकांना आता बाहेर काढण्यासाठी सुरुवातीला NDRF ची जी टीम आहे त्या SDRF ची टीम त्या ठिकाणी पोहोचली, मात्र सुरुवातीला त्यांना बाहेर काढणं शक्य झालं नाही आणि त्यामुळे त्यानंतर मग या ठिकाणी हेलिकॉप्टरला बोलवण्यात आलेलं आहे आणि आता काही नागरिकांना या ठिकाणाहून बाहेर काढण्याचं कार्य सुरू आहे.
ही परिस्थिती साधारण केव्हापासून निर्माण झाली? म्हणजे पाणी भरायला रात्रीपासून सुरुवात झाली?
काल रात्री 2 नंतर मोठ्या प्रमाणात पाऊस आला आणि हळूहळू नदीला पूर आला. त्यानंतर मग आज सकाळी जवळपास एक 9:30-10च्या दरम्यान माहिती आली की गावाच्या आसपास जे आहे ते पाणी या ठिकाणी जमा झालेलं आहे आणि हळूहळू या नागरिकांनी काही लोकांशी या तालुक्याच्या संपर्क साधला आणि प्रशासनाला तशा प्रकारची विनंती सुद्धा केली. मात्र पाणी जे आहे नदीचं ते पाण्याची पातळी वाढत होती आणि त्यामुळेच गाव जे आहे ते वेढल्या गेलं. आणि त्यानंतर मग ज्यावेळेस प्रशासनाला या संपूर्ण प्रकरणाची माहिती मिळाली त्यानंतर प्रशासनानं हालचाली सुरू केल्या नागरिकांना बाहेर काढण्यासाठी. सुरुवातीला SDRFचे जे पथक आहे त्या ठिकाणी त्यांच्या माध्यमातून काढण्याचा प्रयत्न केला. मात्र जी परिस्थिती आहे, वातावरण जे आहे, वातावरणामुळे त्या सगळ्या गोष्टी शक्य होत नव्हत्या, म्हणून या ठिकाणी हेलिकॉप्टरला बोलावण्यात आलेलं आहे आणि त्या माध्यमातून या ठिकाणी सध्या कार्य सुरू आहे, बचाव कार्य.
लोकांना तिथून लिफ्ट केलं जात असेल किंवा बोटीच्या माध्यमातून आणलं जात असेल, त्यांना नेमकं कुठे हलवण्यात येत आहे?
बाजूला जो परिसर आहे त्या गावापासून अगदी काही 1.5 ते 2 किलोमीटर अंतरावर जो परिसर आहे महागावला लागून असलेला, त्या ठिकाणी ह्या सगळ्या नागरिकांना सध्या स्थितीमध्ये या ठिकाणी पोहोचवल्या जात आहे. मात्र हे सगळ्या नागरिकांना त्या ठिकाणून बाहेर काढल्या गेल्यानंतर एकतर मग शाळेमध्ये किंवा आसपासचे जे गाव आहे या ठिकाणी या नागरिकांची व्यवस्था प्रशासनाच्या वतीनं केल्या जाणार अशा प्रकारची माहिती आपल्याला मिळत आहे.
तुर्तास तरी भास्कर, असं दिसून येतंय की पाणी ओसरायला वेळ लागणार आहे. या सगळ्या परिस्थितीत काही तात्पुरते निवारे, जसं तू म्हटलात की ठीक आहे शाळेमध्ये नागरिकांना हलवलं जाऊ शकतं, पण त्वरित जिल्हा प्रशासनाने दखल घेऊन काम करणं या दृष्टीने काय सोयी सुविधा या गावातल्या लोकांसाठी करण्यात येत आहेत?
विशाल, यवतमाळचे जिल्हाधिकारी जे आहे अमोल येडगे हे प्रत्यक्ष या संपूर्ण परिस्थितीवर लक्ष ठेवून आहे आणि नागरिकांना बाहेर काढल्यानंतर त्यांच्यासाठी काय नेमकं कशा प्रकारची व्यवस्था करता येईल किंवा मग एखादी शाळा असेल किंवा समाजभवन जे असेल या ठिकाणी त्यांच्या जेवणाची राहण्याची वगैरे व्यवस्था केल्या जाणार असल्याची सुद्धा माहिती आहे. आणि यानंतर सुद्धा हे जे गाव आहे हे अशाच प्रकारे जर वारंवार या गावाला जर त्रास होणार असेल तर मग पुनर्वसनाच्या संदर्भात सुद्धा विचार करणं प्रशासनाच्या वतीनं गरजेचं आहे, अशा प्रकारचं नागरिकांचं मत आहे. मात्र नागरिकांनी सुरुवातीपासून ज्यावेळेस सुरुवातीला बचावासाठी प्रशासनाकडे हाक मारली किंवा मग आजूबाजूचे जे गाव होते किंवा महागावचे जे काही पत्रकार होते, त्यानंतर मधले इकडे सामाजिक कार्यामध्ये काम करणारे लोक होते, यांना परिस्थिती सांगितल्यानंतरही गाववाल्यांचा असा सध्या स्थितीमध्ये आरोप आहे की म्हणजे जेवढ्या लवकर ज्या प्रमाणात यायला पाहिजे होतं प्रशासन तेवढ्या प्रमाणात पोहोचलं नाही आणि त्यामुळेच नदीची पातळी वाढत होते आणि या ठिकाणी गावाला एकंदरीत धोका निर्माण झाला अशा प्रकारचे सुद्धा नागरिकांकडून बोलल्या जात आहे.
पुन्हा एकदा आपण या दृश्यांबद्दल सांगूयात आपल्या दर्शकांना. आता आपण जर नव्याने ही सगळी माहिती जाणून घेत असाल तर लक्षात घ्या की यवतमाळच्या अनंतवाडीमध्ये मोठ्या प्रमाणात जे आहे नदीला पूर आला. रात्री मध्यरात्रीपासून हे पाणी भरायला सुरुवात झाली, जोरदार पाऊस पडला आणि त्यानंतर आता या क्षणाला आपण पाहिलं तर घराघरांमध्ये पाणी शिरलेलं आहे. त्यामुळे बहुतांशी गावातले नागरिक, ग्रामस्थ जे ते घरामध्ये अडकून पडलेले आहेत किंवा काही लोक गच्चीवर जाऊन बसलेले आहेत. अशा वेळी एअरफोर्सचं हेलिकॉप्टर जे आहे तिथे मदतीकरता पोहोचलंय. हेलिकॉप्टरचा वापर या सगळ्या परिस्थितीत तेव्हाच होऊ शकतो ज्यावेळेस वातावरण स्वच्छ असेल किंवा पाऊस थांबलेला असेल, वारा नसेल. आता सध्याला पावसाने काही क्षणाची उत्संत दिलेली आहे आणि त्यात हे हेलिकॉप्टर जे ते बचाव कार्य करत आहे, लोकांना एअरलिफ्ट केलं जात आहे. आणि तेच दुसरीकडे जर आपण पाहिलं तर SDRFची टीम देखील या सगळ्या परिस्थितीत या सगळ्या वातावरणाची तमा न बाळगता तिथे ग्रामस्थांना वाचवण्याकरता त्यांना रेस्क्यू करण्यासाठी म्हणून तिथं पोहोचलेली आहे. आणि आता SDRFची ही टीम त्याचं सगळं बचाव कार्य करताना आपण पाहतोय. नागरिकांना या स्पीड बोटीच्या माध्यमातून, म्हणजे या मोटार बोटीच्या माध्यमातून, जी मोटार बोट खास करून आपण जर पाहिलं तर SDRF NDRFची टीम अशा सगळ्या पूर परिस्थितीमध्ये वापरत असते, ज्यानं वेगाने काम होऊ शकतं, वेगानं बचाव कार्य होऊ शकतं. त्या बोटीच्या माध्यमातून आता या लोकांना एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी हलवलं जात आहे. जसं भास्करने आपल्याला सांगितलं, या सगळ्या परिस्थितीवरती यवतमाळचे जिल्हाधिकारी लक्ष ठेवून आहेत. या ग्रामस्थांना गावातनं एअरलिफ्ट केल्यानंतर किंवा या बोटीच्या माध्यमातून आणल्यानंतर, काठावरती आणल्यानंतर त्यांना त्यांची राहण्याची सोय शाळेत किंवा जे तात्पुरते निवारे तयार करण्यात आलेले तिथे त्यांची केली जाते आणि शिवाय त्यांना इतरही सगळ्या सोयीसुविधा तिथे दिल्या जात आहेत. त्यामुळे या सगळ्या परिस्थितीमध्ये आपण बघतोय की जास्तीत जास्त लोकांना तिथून रेस्क्यू करणं, दुसरीकडे हलवणं या दृष्टीने प्रयत्न सुरू आहेत. पुन्हा एकदा आपण जाणार आहोत आमचे प्रतिनिधी भास्कर यांच्याकडे. भास्करशी आपण बोलूयात. भास्कर, आपण बघतोय रेस्क्यू ऑपरेशनला तर सुरुवात झालेली आहे, पण रात्री मध्यरात्रीपासून ज्यावेळेस हा पाऊस सुरू झाला किंवा आता हे पाणी आता गावामध्ये शिरतं हे जेव्हा लक्षात यायला लागलं तेव्हा साधारण प्रशासनापर्यंत या सगळ्या परिस्थितीबद्दलची माहिती केव्हा पोहोचली?
विशाल, खरं तर रात्री 2 नंतर पावसाला प्रचंड प्रमाणात सुरुवात झाली आणि गावखेड्यामधले जे नाले आहे किंवा छोट्या नद्या आहे या सगळ्या एकत्र येऊन मिळाल्यानंतर मग या ठिकाणी पैनगंगा आहे किंवा मग वाघाडी नदी आहे, वर्धा नदी आहे, या नद्यांना मोठ्या प्रमाणात पूर आला आणि या पुराचं पाणी जे आहे हे प्रचंड प्रमाणात फैलत होतं आणि त्यामुळेच या गावाला वेढा बसला. मात्र ज्यावेळेस गावाच्या अगदी जवळ पाणी आलं त्यानंतर गावकऱ्यांनी स्थानिक प्रशासनाशी किंवा मग तालुका प्लेस जे सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या लोकांशी संपर्क साधला आणि प्रशासनाला ती माहिती दिली आणि म्हणजे एकंदरीत 9:30 वाजताच्या दरम्यान प्रशासनाकडे ही संपूर्ण माहिती आली असावी अशा प्रकारचं सुद्धा आहे. मात्र असं कन्फर्म असं कुणीही सांगायला तयार नाही आहे की आपल्याकडे किती वाजता माहिती आली. मात्र एवढं हे आहे की प्रशासनाकडनं या संपूर्ण नागरिकांना त्या ठिकाणून सुरक्षितरित्या हलवण्याचा प्रयत्न केला जात आहे, कारण त्या SDRFची त्याच दृष्टीने या ठिकाणी चमू सुद्धा पाठवलेली होती आणि त्या चमूने कार्याला सुरुवात केली. मात्र जे वातावरण होतं वातावरणामध्ये गारवा होता, त्यानंतर मग काही प्रमाणात पाऊस सुद्धा मध्ये मध्ये येत होता, त्यामुळे बचाव कार्य शक्य नव्हतं. अशा स्थितीमध्ये त्यामुळेच या ठिकाणी हेलिकॉप्टरला बोलावं लागलं.
भास्कर, ह्या अनंतवाडीची अंदाजे लोकसंख्या किती असावी?
असं एकंदरीत सांगितलं जाते की 48 ते 50च्या दरम्यान या ठिकाणी घरं आहे, म्हणजेच जवळपास एक 70 ते 80 जे लोक आहेत त्या ठिकाणी राहतात अशा प्रकारची एक माहिती आहे. आणि ज्यावेळेस हा संपूर्ण वेढा घातल्याचं लक्षात आलं त्यानंतर हे सुद्धा माहिती आली आहे की बा 60 ते 65 लोक सध्या स्थितीमध्ये अडकून असल्याची माहिती आहे. मग बाकी उर्वरित लोक सुरुवातीला निघाले का हा एक सुद्धा प्रश्न या ठिकाणी कायम आहे.
परत एकदा या दृश्यांबद्दल आपण बोलूयात. ही दृश्य जर आपण पाहिली तर अनंतवाडी या गावाला जे आहे ते पुराच्या पाण्याचा वेढा पडलाय. अशावेळी त्या लोकांना तिथून बाहेर काढण्यासाठी म्हणून शर्थीचे प्रयत्न केले जातात. या सगळ्या परिस्थितीमध्ये बचाव कार्य जे ते वेगाने सुरू आहे आणि हे बचाव कार्य वेगाने सुरू असताना आपण जर पाहिलं तर आता हेलिकॉप्टरची मदत देखील घेण्यात आलेली आहे. हेलिकॉप्टर तिथे पोहोचलेलं आहे. खरं हेलिकॉप्टरचा वापर तेव्हाच होऊ शकतो ज्यावेळेस पावसाचा जोर नसेल, म्हणजे पाऊसच नसेल, वारं नसेल. या सगळ्या काय म्हणूयात की स्वच्छ वातावरणामध्ये या हेलिकॉप्टरच्या माध्यमातून हे बचाव कार्य केलं जाऊ शकतं. पण हेलिकॉप्टरच्या माध्यमातून बचाव कार्य हे अत्यंत वेगाने होईल, कारण त्या त्या ठिकाणी स्पॉट लक्षात घेऊन त्वरित त्या लोकांना तिथून एअरलिफ्ट करण्याचं काम जे आहे ते या हेलिकॉप्टरच्या माध्यमातून होईल. दुसरीकडे SDRFची बोट देखील तिथे आता बचाव कार्यासाठी केव्हाच केव्हाच या गावामध्ये गेलेली आहे. पुढे बुलढाणा जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाने अक्षरशः हाहाकार माजवला आहे. बुलढाणा जिल्ह्यात आभाळ फाटल्याची परिस्थिती निर्माण झाली आहे. बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद संग्रामपूर तालुक्यात सर्वाधिक पाऊस झालाय. संग्रामपूर आणि जळगाव जामोद तालुक्यातील लेंडी नदीला पूर आल्यानं पाणी गावात शिरलंय. केदार नदीला महापूर आल्यानं संग्रामपूर तालुक्यातील गावांमध्ये पाणी शिरलंय. एक शेतकरी देखील वाहून गेल्याची माहिती समोर येते. मदन घुले असं या शेतकऱ्याचं नाव आहे. पावसाचा जोर वाढतच असल्यामुळे नागरिक भयभीत झाले. तर बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर, जळगाव जामोद या तालुक्यामध्ये पावसाचा हाहाकार सुरू असल्याचं आपण पाहतोय. अद्यापही नदी नाल्यांना आलेला पूर ओसरला नाही. जळगाव जामोद तालुक्यातील अनेक गावांना पुराचा फटका बसलाय, तर संग्रामपूर तालुक्यातील गावांना पुराचा फटका बसल्याचं आपण पाहतोय. हजारो हेक्टरवरील पिकांचं नुकसान झालंय, शेती वाहून गेली आहे. संग्रामपूर, जळगाव जामोद तालुक्याचा संपर्क अद्यापही तुटलेला आहे. तर या मुसळधार पावसामध्ये वाशिम जिल्ह्याबद्दल बोलायचं झालं तर वाशिम जिल्ह्यात मुसळधार पाऊस बरसतोय. मानोरा तालुक्यातील धानोरा गाडगे गाव पुराच्या विळख्यात सापडलाय. रस्ता पाण्याखाली गेल्यानं दिग्रस मनोरा मार्ग बंद झालाय. नायगावमधील बंधारा फुटल्यानं शेतीचं मोठं नुकसान झालं. रिसोड तालुक्यातील नेतनसा परिसरात जोरदार पाऊस झाला. भुलन नाल्याला पूर आला असून कुकसा मांगुळ झनक मार्ग बंद झाला. अकोल्यातील पाथर्डी इथे रात्रीपासून मुसळधार पाऊस सुरू आहे. पावसामुळे आलेल्या पुरात दोन शेतकरी अडकलेत आणि या शेतकऱ्यांना आपत्कालीन बचाव पथकांनी सुखरूप बाहेर काढलंय. वर्धा नदीवरील तांबा मार्गावरील पुलाला सततच्या पावसामुळे धोका निर्माण झालाय. यवतमाळ जिल्ह्याच्या तांबा गावाच्या दिशेकडून पुलाचा काही भाग खचला.
Yavatmal जिल्ह्याच्या महागाव तालुक्यातील अनंतवाडीला पैनगंगा नदीच्या पाण्यानं वेढा दिला आहे. दरम्यान या गावात 60 ते 65 जण अडकले आहेत. दरम्यान या लोकांना हेलिकॉप्टरद्वारे रेस्क्यू करण्याचं काम सुरू आहे. नागपूरहून हेलिकॉप्टर हे अनंतवाडीत दाखल झालं. SDRFची टीम आपण जर पाहिलं तर अनंतवाडीमध्ये दाखल झाली आहे. SDRFच्या टीमने त्यांच्या मोटर बोटच्या माध्यमातून काही लोकांना तिथे आणल्याचं आपण बघतोय. काठावर त्यांना आणलं जातं आणि त्वरित तिथे त्यांची दुसरीकडे शाळेत किंवा जे तात्पुरते निवारा केंद्र आहेत किंवा शेल्टर्स आहेत तिथे थांबण्याची त्यांची व्यवस्था केली जाते. SDRFच्या एका जवानाने आपण बघतो या वृद्ध महिलेला उचलून काठावरती आणलेलं आहे. काही आवश्यक असं गरजेचं सामान घेऊन अनंतवाडीतली सगळी लोकं जी आहेत ती आता काठावरती आलेली आहेत. SDRF कडनं बचाव कार्य हे सुरू आहे. पैनगंगा नदीचं हे पाणी गावात ज्या प्रकारे शिरलं किंवा रात्री पाऊस सुरू झाला, या पाण्याची पातळी वाढत गेली. त्यानंतर या पैनगंगा नदीच्या पाण्याने पुराने गावाला वेढा घातला. गावकऱ्यांच्या वतीने प्रशासनापर्यंत ही सगळी माहिती पोहोचवण्यात आली आणि त्यानंतर त्वरित प्रशासनाने दखल घेत SDRFच्या टीमला पाचारण केलं. हेलिकॉप्टर देखील तैनात करण्यात आलेलं होतं नागपूरकडनं, पण त्यात सगळ्यात मोठा अडथळा होता तो जोरदार बरसणारा पाऊस. या पावसामध्ये हेलिकॉप्टर तिथे आणणं कठीण होतं. जेव्हा आता वातावरण स्वच्छ झालं, थोड्या वेळापूर्वी नेव्हीचं हेलिकॉप्टर देखील तिथे दाखल झालेलं आहे आणि त्याच्या माध्यमातून बचाव कार्य जे ते केलं जात आहे. काही लोकांना काठावरती आणल्यानंतर पुन्हा एकदा ही मोटारबोट जी आहे ती परत एकदा ज्या ज्या ठिकाणी काही लोक अडकलेले आहेत, घरात लोक अडकलेले असतील किंवा ते बरीचशी लोकं ही घराच्या गच्चीवरती जाऊन बसलेली आहेत, त्यांना तिथून बोलवून खाली आणून बोटीत बसून त्यांना काठावरती आणलं जातंय. त्यामुळे हे बचाव कार्य सुरू आहे. यात लोकांना बाहेर काढलं जातंय. 60 ते 70 लोक या गावात अडकलेले असण्याची शक्यता जी ती व्यक्त केली जाते. त्यामुळे या लोकांना सुरक्षित स्थळी हलवणं हीच आत्ता या क्षणाची प्राथमिकता आहे आणि त्या दृष्टीने काम जे ते वेगाने सुरू आहे. आणि याविषयी SDRFच्या जवानांचं कौतुकच करायला हवं, कारण जेव्हा या परिस्थितीची माहिती त्यांना मिळाली तेव्हा ते त्वरित आवश्यक साधनांसह तिथे जाऊन पोहोचले. दुसरीकडे दृश्य आपण बघतोय, जर वर्तुळात आपण बघितलं, जे वर्तुळ केलेलं आहे ग्राफिक्सच्या माध्यमातून, त्यात जे दिसतंय तुम्हाला हेलिकॉप्टर आहे आणि या हेलिकॉप्टरच्या माध्यमातून देखील लोकांना एअरलिफ्ट केलं जात आहे. ठिकठिकाणी गच्चीवर जर काही लोक अडकलेली असतील तर नेव्ही जवानांच्या माध्यमातून त्यांना स्पॉट करून तिथून एअरलिफ्ट केलं जात आहे. आणि दुसरीकडे SDRFची ही बोट जी ती किनाऱ्यावरती पोहोचल्याचं आपण पाहतोय, ज्यामध्ये लोकांना तिथून बोटीमध्ये बसून किनाऱ्यावरती आणण्यात आलंय. यानंतर या बुलेटिनमध्ये इथे थांबणार आहोत. पहा फक्त News18 Lokmat.